नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरीने आता आपल्या दुकानात खिचडी बनवायला सुरुवात केलेली असते. त्याच वेळेस रुजिदा तिथे येते आणि म्हणू लागते, अगं मंजू, हे सगळं काय आहे, काय चालू आहे तुझं? तेव्हा मंजिरी आता उठून उभी राहते आणि म्हणते, अगं रुजिदा, मी तुला सांगणारच होते, ते ना मी वारकऱ्यांसाठी खिचडी बनवते. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मला माहिती पैशासाठी करते ना हे सगळं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुला कसं कळलं? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, तू त्या माणसाबरोबर ती फोनवरती बोलत होती ना, ते सगळं बोलणं मी ऐकलं होतं. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं पण तुझ्या बहिणीला एकदा पण सांगावंसं नाही वाटलं का तुला? परकं समजते ना तू मला मंजू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही गं, नाही, असं नाही आहे काही रुजिदा, पण घरी नाना नान जीजींना काहीही सांगू नको प्लीज. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, एवढं कळतं मला, मी काहीही सांगणार नाही. अगं मला बोलली असतीस तर मी मदतीला धावून आले असते की नाही तुझ्या मदतीला, मग का बोलत नाही तू असं काही मला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बरं बाई बैस इथे आणि बसून बघ सगळं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाही हां, बसल्या बसल्या जे काही जमणार आहे ना ते सगळं मी करू लागणार आहे. त्यामुळे राधा पटकन बटाटा आणि इकडे मी सोलून देते. त्यावर मंजिरी म्हणू लागते, अगं रुजिदा कशाला करतेस तू, तू आरामात बैस नाही, ते नाही जमणार तुला हे. तेव्हा रुजिदा म्हणते, नाही हां, बसल्या बसल्या सगळी कामं जमतात मला, मी करणार आहे. आता लगेच रुजिदा, राधा आणि मंजिरी तिघी मिळून इथे खिचडी बनवत असतात. तर इकडे डिफिकल रायाला म्हणत असतो, राया भाऊ तुझं नेमकं काय चालू आहे हे काय मला समजेना. एकीकडे त्या पोरीच्या सगळ्या चादरी तू लंपास करायला लावल्या, तिचं दुकान मोकळं केलं आणि आता दुसरीकडे तू तिची मदत करतोय, कसं काय हे जमणार आहे मला तर कळतच नाही आहे. तेव्हा राया म्हणत असतो, हे बघ, त्या मिस फायरवर आपल्यामुळे वाईट वेळ आली, आपल्यामुळे तिचं घर गेलं यार. बघ तिला तिच्या आईवडिलांना खूप काही सोसावं लागतंय, तिच्या सगळ्या घराची जबाबदारी मिस फायर एकटीवर आहे आणि मिस फायर खूप डेंजर आहे हा. समोरून जर तिला मदत करायला गेलं तर ती खूप बोलेल आपल्याला, शिव्या घालेल आणि हक्कलवून देईल. त्यामुळे तिला स्वतः तिच्या पायावरती उभी राहायचं आहे आणि आपण मग छुपी मदतच करणार हे तिला समजून पण येणार नाही. त्यामुळे मिस फायरचं जर चांगलं होणार असेल ना तर हा राय वाईट असंच समजून घ्या. त्यामुळे वाईट जरी असला ना हा राया तरी पण आपण त्या मिस फायरला मदत करणारच. तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, अरे राया भाऊ हे सगळं ठीक आहे, पण आता जर तिच्या दुकानात स्टॉकच राहिला नाही तर ती काय करेल? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे तुमच्या लक्षात आलं का, तिच्या दुकानात जो माल होता ना तो सगळा जुना पुराणा झाला होता. आता मार्केटमध्ये अशा चादरी कोणी घेत नाही रे, त्यामुळे आता ती नवीन माल भरेल आणि मग बघ दुकानात कशी गर्दीच गर्दी होईल, मग चांगला खपही होईल तिच्या दुकानात आणि चांगले पैसेही मिळतील. तेव्हा श्रीमंत म्हणू लागतो, वाह राया भाऊ खरंच मानलं तुला, असा ना तुझ्यासारखा माणूस अख्ख्या पंढरपुरात भेटणार नाही या. तेव्हा राया म्हणू लागतो, हो हो बाद झालं कौतुक, चला कामाला लागा पटकन. तर आता इकडे घरी आता जीजीने बटाट्याची भाजी आणि खिचडी बनवलेली असते. तर जीजी बाहेर कामात व्यस्त असते. त्याच वेळेस ईशा येते आणि लगेच ईशाने पोटदुखीसाठी काहीतरी औषध आणलेलं असतं. आता ती खिचडी आणि त्या बटाट्याच्या भाजीत मिसळू लागते आणि म्हणू लागते, आता मम्मी म्हटली होती की मी तिला कोणत्याही कामात मदत करत नाही, पण आता बघ हे सगळं जेवण नाना आणि जीजी खाणार आहेत आणि मग त्यांचं पोट बिघडल्यानंतर मम्मी खूपच खुश होईल, कारण मम्मी तर घरात नाही आहे, ती देवाला जाणार होती ना, मग हे दोघेच खातील, मग खूप मज्जा येईल ना. असं आता ईशाने इथे खूप मोठं कांड करून ठेवलेलं असतं. तर इकडे आता मंजिरीने खिचडी शिजवायला टाकलेली असते. त्याच वेळेस मंजिरी राधाला म्हणू लागते, अगं पण मला वाटतंय थोडंसं मीठ कमी पडणार आहे, मीठ आणावं लागेल, मीठ राहिलंच नाही आहे शिल्लक आता. त्याच वेळेस रुजिदा उठून उभी राहते आणि म्हणते, एवढं काय अवघड आहे, ह्या इथे दुकान आहे, मी चालत चालत जाते आणि मिठाचा पुडा घेऊन येते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे हळूहळू जा रुजिदा. त्याच वेळेस आता मंजिरीच्या लक्षात येतं, अगं बाई रुजिदा गेली पण आपल्याला प्लेट्स आणायच्या होत्या ना, मग त्याचं काय झालं, आता कसं काय सांगायच्या, थांब मी तिला फोन करते. त्याच वेळेस आता मंजिरीचं लक्ष जातं, रुजिदाचा फोन तिथेच टेबलवरती असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय पोरगी ही, मोबाईल पण इथेच ठेवून गेली, आता काय करायचं. तेव्हा राधा म्हणू लागते, ताई कशाला काळजी करताय, इकडे द्या मी घेऊन येते. आता मंजिरी लगेच राधाजवळ पैसे देते. त्याच वेळेस आता जयघोष करत विठ्ठलाचं भजन गात दिंडी आलेली असते. आता मात्र मंजिरी खूपच खुश होते. तेव्हा मंजिरी लगेच आता गॅस कमी करते आणि पाणी घेऊन वारकऱ्यांचे पाय धुवू लागते आणि त्यांचं औक्षण करून त्यांना फळं देत असते. तर मात्र दिंडीत असणाऱ्या माऊली आता लगेच मंजिरीबरोबर ती फुगडी खेळू लागतात. तर इकडे इन्स्पेक्टर जय आलेला असतो. आता मात्र मंजिरीला तिकडे दिंडीमध्ये व्यस्त बघून लगेच इन्स्पेक्टर जय तो गॅस फुल करून देतो. आता मात्र सगळी खिचडी करपायला सुरुवात झालेली असते. तर इकडे राया फोनवरती बोलत असतो, अरे भाऊ आज कुठलंही काम होणार नाही, तुला माहिती आहे ना आषाढी एकादशीला हा राया आपला लुक चेंज करत असतो, दरवर्षीप्रमाणे तयार होऊन विठ्ठलाच्या दर्शनाला जायचंय. त्याच वेळेस रायाचं लक्ष मिस फायरच्या दुकानावरती जातं. तर सगळीकडे धूर धूर झालेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर कुठे तू, एक काम धड जमत नाही तुला, अरे ती खिचडी करपली, सगळा जाळ लागेल ना, दुकान पेटेल ना. तर आता राया धावत येतो आणि त्या गॅसचं बटन बंद करतो, पण सगळीकडे धूर धूर झालेला असतो. त्याच वेळेस मंजिरी धावत येते आणि म्हणते, तू काय करतोय माझ्या दुकानात, लगेच इथून बाहेर व्हा, काय केलंस हे. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मी काहीच केलं नाही, तू खिचडी अशी फुल गॅस करून कुठे गेली होती सोडून, तुला काही जमत नाही का, एक काम धड जमत नाही मिस फायर. तेव्हा आता लगेच रायाचं लक्ष जातं, तिकडूनच इन्स्पेक्टर जय हे सगळं बघत असतो. तेव्हा लगेच राया मनाशीच म्हणतो, अरे बापरे म्हणजे हा लांडगा इथे तर म्हणजे हे सगळं यानेच केलंय, याचं माझ्याकडे लक्षच आहे, त्यामुळे आता सध्या तरी हा सगळा आळ मला माझ्यावरती घ्यावं लागेल. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, बघा ना, बघा सगळ्यांनी, याने माझी खिचडी करपवली सगळी, मी वारकऱ्यांसाठी एवढी प्रेमाने खिचडी बनवली होती. त्याच वेळेस राधा येते आणि म्हणते, ताई हे सगळं काय झालंय? त्याच वेळेस इन्स्पेक्टर जयही येतो आणि म्हणतो, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बघा ना सर, मी वारकऱ्यांसाठी खिचडी बनवत होते आणि हा राया याने येऊन माझ्या दुकानाला आग लावण्याचा प्रयत्न केला. तेव्हा राया म्हणतो, ए मिस फायर, आपण कुणाला बी सोडत नसतो हं, त्यामुळे हो केलं आपण हे, काय करायचं घ्या करून. तेव्हा आता इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, ए नीट बोलायचा, नीट भाषेत राहायचं, लायकीत राहायचं. तेव्हा राया म्हणू लागतो, ओ इन्स्पेक्टर घोरपडे, आज एकादशीचा दिवस आहे, जरा चांगले शब्द उच्चारा ना. कसं आहे ना, विठ्ठलाकडे सगळ्यांचा न्याय होत असतो, त्यामुळे खरं कोण खोटं कोण हे लवकरच सिद्ध होईल बरं का. तेव्हा आता इन्स्पेक्टर जय रायाला म्हणू लागतो, ए मला नाही शिकवायचा, चल निघ इथनं, चल फुट. तर आता राया तिथून निघून जातो. तेव्हा लगेच आता राधा म्हणू लागते, ताई आता काय करायचं, सगळी खिचडी करपली. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खिचडी करपली पण अजूनही मी हार मानली नाही, त्यामुळे आज वारकऱ्यांना आपण खिचडी देणार म्हणजे देणार. थोडासा वेळ लागेल आणि थोडंसं ॲडजस्ट करावं लागेल आपल्याला, पण आपण वारकऱ्यांना आज खिचडी देणार म्हणजे देणार. तर आता राधा आणि मंजिरी पुन्हा खिचडी बनवायला सुरुवात करतात. तर इकडे घरी आता शशिकला आवरून कोमलकडे निघालेलीच असते. त्याच वेळेस आता ती लगेच जीजींना आवाज देऊ लागते आणि म्हणते, चला पटकन, काय बनवलंय ते आणा ना, खूप भूक लागली, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, मला पटकन जायचं आहे. तर आता जीजी लगेच बनवलेली बटाट्याची भाजी आणि खिचडी घेऊन येते. आता लगेच शशिकला म्हणते, वा जाऊबाई, मला खरंच अभिमान वाटतो, मी जे सांगितलं ते बनवलं हो. आता लगेच शशिकला एक घास खाऊन बघते तर खिचडी आणि बटाट्याची भाजी खूपच छान झालेली असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, वा वा जाऊबाई, खरंच खूप छान, कमाल, खूप मस्त झाली. आता शशिकला पोटभर खिचडी आणि बटाट्याची भाजी खात असते, पण मात्र तिला माहीतच नसतं की ईशाने यात काही मिसळवलंय. तर आता लगेच सगळं जेवण झाल्यानंतर शशिकला बाहेर निघालेली असते देवाचं दर्शन घेण्यासाठी. त्याच वेळेस तिची चप्पल तिच्या पायाला डसते. तेव्हा लगेच ती आता नानांना आवाज देऊ लागते, भाऊजी भाऊजी पटकन या. त्याच वेळेस नाना धावत बाहेर येतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, पटकन माझी नवीन चप्पल घेऊन या बरं, ही चप्पल डसली हो मला, अशी कशी ही चप्पल. तेव्हा नाना मात्र शशिकलाकडेच बघू लागतात. त्याच वेळेस पाठीमागनं जीजी येते आणि म्हणते, काय गं तू त्यांना चप्पल आणायला सांगते, तुला काही पटतं का? तेव्हा शशिकला म्हणते, अहो आणा ना पटकन चप्पल, नाना कशाला उशीर करताय भाऊजी, जा बरं पटकन. तेव्हा जीजी म्हणू लागते, थांबा तुम्ही, मी घेऊन येते. जीजी आतमध्ये जाऊन आता चप्पल घेऊन येते. तर लगेच शशिकला म्हणते, वा मस्त काम केलं, आता मी निघते, मला दर्शनाला जायचं आहे ना.
तेव्हा लगेच जीजी आता नानांना म्हणू लागते, बघितलं, खूप देवदेव करत असताना तुम्ही, पण तो देव एवढा जाच देतोय तुम्हाला मंजिरीला, हे नाही दिसत का त्याला? आता आता का धावून येत नाही? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमा, देवाकडे सगळ्यांना न्याय असतो आणि प्रत्येकाला चुकीची शिक्षा देव देतच असतो. त्याच वेळेस इकडे आता शशिकलाच्या पोटात कळ यायला लागते. अरे बापरे, आई ग, असे जोरजोरात शशिकला ओरडू लागते. त्याच वेळेस नाना आणि जीजी तिचा आवाज ऐकून पाठीमागे वळून बघतात. तर शशिकला म्हणू लागते, पटकन बाजूला व्हा, मला आतमध्ये जाऊ द्या, असे म्हणत आई ग आई ग ओरडत आता ती आतमध्ये गेलेली असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, हिला काय झालं अचानक, अशी का ओरडायला लागली? तेव्हा नाना म्हणू लागतात, बहुतेक देवाने शिक्षा दिली असावी तिला. तेव्हा जीजी हसू लागते आणि म्हणते, एवढ्या लवकर? तर आता नानाही हसू लागतात. तर इकडे मंजिरी आणि राधा दोघेही आता खिचडी बंद करून आता मंजिरी राधाला म्हणत असते, आता खिचडीचं काम झालंय, आता ना मी दर्शन करून येते. तेव्हा लगेच राधा म्हणू लागते, पण ताई मला एक विचारायचं होतं, विठ्ठल आणि रुक्मिणी दोघे शेजारी शेजारी का नाही आहेत बसलेले, असे दूर दूर का आहेत ते? तेव्हा लगेच आता मंजिरी विठुरायाची आणि रुक्मिणीची कथा इथे आता राधाला सांगू लागते. तर इकडे डिपिकलही रायाला विचारत असतो. तर रायाही रुक्मिणी आणि विठुरायाची कथा इथे डिपिकलला समजावून सांगत असतो. तेव्हा डिपिकल म्हणतो, वा भावा, मस्त समजावून सांगितलं, मला माहितीच नव्हतं. तर राधा म्हणते, वा ताई, खरंच मला तर हे सगळं काही माहितीच नव्हतं, बरं झालं मी तुम्हाला विचारलं ते. तेव्हा मंजिरी म्हणते, तू इथेच लक्ष दे आणि कुठेही जाऊ नको, मी पटकन आहे ना दर्शन घेऊन येते. तर आता रायाही इकडे आता कटिंग करण्यासाठी आलेला असतो. तेव्हा डिपिकल आता त्या दुकानदाराला सांगू लागतो, राया भाऊची कटिंग एकदम मस्त झाली पाहिजे ना. तर आता लगेच डिपिकल व त्याचे मित्र रायाची पेटी घेऊन येतात. दरवर्षी आषाढी एकादशीला तो जो लूक धारण करतो ना, त्यात सगळे कपडे वगैरे ठेवलेले असतात. तर आता लगेच कटिंग झाल्यानंतर राया आपले कपडे बदलतो, गळ्यात माळ घालतो, एकदम खूप छान असा वारकरीसारखा लूक रायाने इथे केलेला असतो. डोक्याला गंध लावलेला असतो, गळ्यात माळा घातलेल्या असतात, धोतर कुर्ता घालून आता राया विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेला असतो. तर मंजिरी इकडे रुक्मिणीच्या दर्शनासाठी रांगेत उभी राहिलेली असते. त्याच वेळेस आता समोरच राया असतो. राया भजनात दंग होऊन जोरजोरात टाळ्या वाजवत असतो आणि नाचत असतो. तेव्हा डिपिकल त्याला म्हणू लागतो, राया भाऊ, मी रुक्मिणीचं दर्शन घेतो, तुझं विठुरायाचं दर्शन झालं की तू ये इकडे रुक्मिणीचं दर्शन घ्यायला. तेव्हा डिपिकलचं मात्र राया काही ऐकतच नाही, तो भजनात दंग होऊन गेलेला असतो. तर इथे मंजिरी आता रुक्माई समोर येते, हात जोडते आणि म्हणते, रखुमाई, आज पुन्हा एकदा तुझी लेक तुझ्याकडे आली या आणि तुझ्याकडे ती हेच मागणार आहे, माझे नाना, जीजी, निखिल या सगळ्यांना सुखात ठेव, त्यांच्यावरती सदैव तुझी कृपा राहू दे, हेच मागणं आहे माझ्याकडे, असे म्हणून आता मंजिरी रुक्माईसमोर हात जोडून प्रार्थना करत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता मंजिरी विठुरायाचा जयघोष करत असताना समोरून राया येतो. राया आता पटकन मंजिरीच्या पायाशी नतमस्तक होतो आणि म्हणतो, माझ्यामुळे तुझ्यावरती जी वेळ आली ना ती मी लवकरच दूर करेल आणि तुला तुझा मान मिळवून देईल, असे म्हणून आता राया लगेच मंजिरीच्या पायाशी नतमस्तक होतो. तर हे सगळं इन्स्पेक्टर जय बघत असतो. पण मात्र इन्स्पेक्टर जय या लुकमध्ये रायाला ओळखेल का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.